नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण छानपैकी मऊ लुसलुशीत इडली बघणार आहोत. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर इडली बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली. तर बघू शकता तांदूळ किंवा डाळ स्वच्छ करून, तर बघू शकता छानपैकी स्वच्छ करून घेतलं आणि ह्या पातेल्याने 2 पातेले आपण तांदूळ घेतले, अर्ध पातेले आपण उडदाची डाळ, त्याच्या अर्ध आपण इथं हरभऱ्याची डाळ आणि त्याच्या अर्धी आपण पोहे, तर असं प्रमाण घेतले आपण अर्ध्याचं अर्ध. तर चला तर आपण आता छानपैकी याला धुवून घेणार आहे आणि एकत्रच भिजायला टाकणार आहे. तर बघू शकता इथं डाळी, पोहे आणि तांदूळ सगळं आपण एकत्र एक मोठ्या पातेल्यात घेतलं आणि याच्यामध्ये आपण पाणी घालून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून धूळ वगैरे आणि असती त्याच्यामध्ये तर ती धुवून काढायची. तर बघू शकता तर हाताने चोळून छानपैकी आपण इथं धुवून घ्यायचं, जेणेकरून धूळ वगैरे असते त्याच्यामध्ये तर पूर्णपणे ती धुवून 2 पाण्याने घ्यायची. तर 2 पाण्याने आपण धुवून घेतली स्वच्छ, तर बघू शकता. आणि झाकण ठेवून आपण कमीत कमी 2 ते 3 तास याला भिजत ठेवणार आहे. तर 2-3 तास छानपैकी इथं भिजून घेतली आणि पूर्ण पाणी काढून घेतलं. आता मिक्सरला वाटून घ्यायचं. तर बघू शकता थोडं थोडं मिक्सरला घेऊन आणि थोडंसं नॉर्मल पाणी टाकून याचं बारीक वाटण करून घेऊ. तर बघू शकता छानपैकी याचं बारीक वाटण करून घेतलं आणि सर्व आपण ह्याच पद्धतीने वाटण करून घेतलं, एकदम फाईन बारीक करून घ्यायचं. तर थोडं थोडं पाणी घालून छानपैकी बारीक केलं की छानपैकी आपलं मिश्रण तयार होतं आणि परत एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर सगळं वाटण इथं करून झालं तर जेणेकरून आपण लगेचच याच्यावर झाकण ठेवून आपण रात्रभर याला साईडला ठेवून देणार आहे. तर काही पीठ मी साईडला काढून ठेवलं आणि जेवढं बनवायचं तेवढ्यातच मीठ वगैरे टाकून आणि थोडासा सोडा टाकून घेतला खलून. तर तो व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर बघू शकता छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर जेवढी इडली बनवायची तुम्हाला तेवढ्याच पिठामध्ये तुम्ही मीठ किंवा सोडा घालून करू शकता. बाकीचं पीठ तुम्ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर ह्या पद्धतीने आपण इथं इडली पात्राला इथं तेल लावून घेतलं आणि लगेचच आपण इथं इडल्या घालून घेणार आहे. तर इथं 2 कुकर आहे, तर 2 कुकरचे इथं माझ्याकडं थाळ्या आहे, तर त्या पूर्णपणे मी दोन्ही पण भरून घेणार आहे. आणि मस्त इथं साईडला पाणीसुद्धा उकळत ठेवलं. तर पाण्यामध्ये इथं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलं, अर्धा लिंबू टाकलं, जेणेकरून आपलं कुकर काळा नाही पडू म्हणून. आणि त्याच्यात आपण लगेचच इडलीच्या थाळी ठेवून देणार आहे, दोन्ही कुकरमध्ये ठेवून देणार आहे.
चला तर छानपैकी इथं आपण इडली पात्रामध्ये सर्व ठेवून घेतल्या आणि झाकण लावून घ्यायचं पॅक आणि 15 ते 20 मिनटं छानपैकी वाफून घेऊ. तर मस्त वाफून झाल्या. तर बघू शकता दोन्ही कुकर आपले रेडी झाले आणि थोडंसं थंड करून घ्यायचं आणि छानपैकी इडल्या काढून घ्यायच्या. तर पूर्णपणे थंड झाल्या नाही, थोड्याशा गरमच आहे. तर बघू शकता पूर्णपणे थंड करून घ्या आणि मस्त लुसलुशीत आपली इडली आता तयार झाली. तर बघू शकता. तर चला सगळ्या इडल्या ह्याच पद्धतीने आपण आता काढून घेऊ. तर बघू शकता दोन्ही कुकरमधल्या आपण इडल्या काढून घेतल्या, मस्त लुसलुशीत इडल्या तयार झाल्या. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.